मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकीचं पडघम आता सुरू झालेलं आहे आणि त्याचबरोबर ते उमेदवार ठरत असतानाच उध्दव ठाकरे यांच्यासाठी महत्त्वाच्या घडामोडी मातोश्रीवर पक्षप्रवेशांना वेग आलेला आहे. एकीकडे शिंदेगट पूर्णतः नाराज असून तेरा खासदारांनी साथ देऊन सुद्धा त्यांनाच तिकीट लोकसभेचं मिळत नाही, तर येणारी लोकसभेनंतर विधानसभा ही शिंदेगटासाठी अतिशय जड जाणारी बातमी. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची उध्दव ठाकरे यांच्या पक्षासाठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी. सहकारी मित्र सोडून गेले, गद्दारी झाली आणि बंडखोरी झाली, पक्षात उभी फूट पडली. मात्र अशा वेळी अण्णाभाऊ साठे यांचे नातू Sachin sathe यांच्या क्रांती सेनेने आज मातोश्री या ठिकाणी शिवबंधन बांधत उध्दव ठाकरे यांची साथ देण्याचं ठरवलेलं आहे. उध्दव ठाकरे यांच्या शिवसेनेने हिंदुत्व सोडलेलं नसून सर्वसमावेशक राजकारण उध्दव ठाकरे करतात. कोरोना काळामध्ये त्यांनी काम जातीपातीच्या पलीकडचं काम त्यांनी केलेलं आहे. उध्दव ठाकरे यांच्या काळामध्ये जातीपातींना थारा नव्हता, मात्र उध्दव ठाकरे यांच्या नंतर जे सरकार आलेलं आहे यापासून आपण प्रचंड नाराज आहोत. आणि उद्धव ठाकरेंना अशा काळामध्ये ज्यांच्या आजोबांनी सुद्धा महाराष्ट्राच्या हितासाठी काही गोष्टी केलेल्या आहेत आणि माझ्याही आजोबांनी असं म्हणत Sachin sathe यांनी आज उध्दव ठाकरे यांच्या सेनेमध्ये शिवबंधन बांधत प्रवेश केलेला आहे आणि क्रांती सेनेला यामध्ये विलीन केल्याची बातमी आलेली आहे.